अ, आज चांगला दिवस आहे. मकर संक्रांतीच्या आपल्या सर्वांना अ, खूप खूप मनापासून अ, शुभेच्छा. अ, राज्य निवडणूक आयोगानं अ, काल निवडणुकीचा अ, प्रोग्राम जाहीर केला पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेचा. त्या अनुषंगाने या ठिकाणी पत्रकार परिषद झाली. आमच्या राज्याच्या आणि अ, जिल्हा कोर कमिटीनं माझी आंबेगाव तालुका निवडणूक प्रभारी म्हणून नियुक्ती केली, त्याबद्दल मी भारतीय जनता पक्षाचा खूप खूप आभारी आभारी आहे. आणि आता उद्या अ, होणाऱ्या नगर प आपलं पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये भारतीय जनता पक्षाची ताकद देशात खूप मोठी आहे, राज्यातही मोठी आहे आणि त्यामुळं पुणे जिल्ह्यातल्या आंबेगाव तालुक्यामध्ये अ, उद्या होणाऱ्या अ, स्थानिक स्वराज्याच्या संस्था निवडणुकीला आम्ही सामोरे जात आहे. काल परवापर्यंत आमच्याकडं पंधरा जागेसाठी जिल्हा परिषद पाच आणि पंचायत समितीच्या दहा जागांसाठी जवळजवळ सत्याहत्तर अर्ज अ, उमेदवारी मागण्याचे कार्यकर्त्यांनी धाडस करून आमच्याकडं ती नोंदणी झालेली आहे. म्हणून उमेदवारी अ, निकष लावून अ, भारतीय जनता पार्टी देत असते आणि या ठिकाणी उमेदवारांना अपेक्षा आहे का आम्ही जिंकून येऊ. याचा प्रत्यय आम्हाला असा आला की अ, ज्या केंद्राच्या योजना आहेत, राज्याच्या ज्या योजना आहेत, त्या योजना सर्व तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम आमच्या सर्व अ, गाव पातळीवरच्या, तालुका पातळीवरच्या कार्यकर्त्यांनी पोहोचवल्या असल्यामुळं ह्या अनुषंगाने सगळे कार्यकर्ते मोठ्या ताकदीनं आणि निवडून येईन या उद्देशाने अ, सगळे निवडणुकीला सामोरे जात आहेत. आमचे उद्या परवा अ, प्रदेशाची कार्यकारिणी खाली येईल, जिल्हा कमिटी खाली येईल आणि अ, निवड कमिटी म्हणून आम्ही त्याच्यात असणार आहे. हे आमचे सगळे अ, तालुका कोर कमिटी सदस्य आहेत. यांच्या विचारानं आम्ही अ, उद्यापासून उमेदवारांना अ, प्रत्यक्ष सूचना देणार आहे का प्रवास तुम्ही चालू करा, कारण त्यांनी तीन चार महिन्यापासून सगळ्या उमेदवारांनी आपापला प्रवास चालू केला होता. आपल्या आपल्या गावभेटी दौऱ्यामध्ये मतदारांना, कार्यकर्त्यांना भेटून सगळ्या अ, आपल्या राज्याच्या, अ, देशाच्या ज्या खाली योजना आल्या आहेत त्या पोहोचवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे, जनसंपर्क वाढवलेला आहे. म्हणून विजयाची पूर्ण खात्री आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांना आहे. आम्हाला आत्मविश्वास आहे का पंधरा जागेसाठी एवढे अर्ज आलेत, आता निवड कोणाची करायची, बरेचसे निकष लावून आम्ही निवड करून उमेदवारी देऊन निव- या निवडणुकीला सामोरे जात आहे. आणि विजयश्री खेचून आणण्याचं सगळ्यांनी आम्ही शपथपूर्वक सांगितलेलं आहे. भारतीय जनता पार्टी ही आंबेगावात वेगळा करिश्मा करीन आणि इतरांच्या तुलनेमध्ये भारतीय जनता पक्षाची ताकद किती मोठी आहे उद्याच्या निवडणुकीमध्ये आम्ही दाखवून देऊ, एवढंच या ठिकाणी सांगतो. नमस्कार, धन्यवाद.